त्याच पार्श्वभूमीवरती उद्या ठाकरे गटाचं मोठं आंदोलन होणार आहे आणि महिला घराघरातून सिंदूर जे आहे ते मोदींना पाठवणार आहेत, अशा प्रकारचं हे आंदोलनाचं आयोजन करण्यात.
त्याच पार्श्वभूमीवरती स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या ठिकाणी जाऊन पर्यटकांना भेट देखील दिली होती आणि अनेक समस्या त्यांना दिली.
हे बघा, सिंदूर हा शब्द तोंडात घेण्याची सुद्धा यांची कुवत, यांची पात्रता नाही आहे. अहो, सिंदूर, ऑपरेशन सिंदूर बद्दल बोलण्याचा याला नैतिक अधिकारच नाही आहे. पाकिस्तानचे गोडवे गाऊन यांनी सिंदूर या शब्दाचा अपमान केलेला आहे. आपण पाहताय, जी पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी भूमिका मांडली, पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी, संरक्षण मंत्र्यांनी जी भूमिका मांडली, तीच भूमिका रोज संजय राऊत सकाळी भुंकतात, त्यातून तीच भूमिका मांडतात. त्यामुळे पाकिस्तानचे हस्तक कोण, निवडणुकीमध्ये बॉम्बस्फोटातले आरोपी बरोबर घेऊन जे फिरत होते त्यांना सिंदूरसारखे पवित्र शब्द वापरण्याचा अधिकार नाही आहे. देशाच्या संरक्षण करण्याकरता मोदी आणि शाह साहेबांचं नेतृत्व अगदी समर्थ आहे. त्यामुळे ह्या बाजार बुणग्यांनी याची चिंता करू नये. आणि हे कसला अभिमान राबवणार हो? 2019ला त्यांनी एकाशी लग्न केलं आणि त्याचं कुंकू पुसून दुसऱ्याशी संसार करायला खुर्ची करता हे निघून गेले. त्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारण जे आहे ना, ते उबाठाच्या कुवतीच्या बाहेरचा विषय आहे. पहलगामवरती जेव्हा हल्ला झाला, आपल्या महाराष्ट्रातील पर्यटक सोडवण्याकरता आमचे एकनाथ शिंदे साहेब पहलगाममध्ये जाऊन बसले. आणि हे काय करत होते की विदेशी टूर करत होते. एका तरी पीडित महिलेचं सांत्वन करण्यासाठी गेले का हो हे? आपला टुरिझम दौरा रद्द केला का? त्यामुळे यांना बोलण्याचा अधिकार नाही आहे. हे दुसऱ्याचं कुंकू लावतात, आधी लग्न एकाबरोबर करतात. आणि मुळात यांनी आहे ना, आपलं कुंकू लोक रोज पुसतायत, रोज नगरसेवक लोक, रोज पदाधिकारी यांचं लावलेलं कुंकू पुसून दुसऱ्याच्या घरी संसाराला जात आहे सुखानी.